नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय ताई कुठे?
महालक्ष्मीला.
महालक्ष्मीला. ताई मला घेऊन जाते. मला वाटतं चार पाच वर्षाने मी हिच्यासोबत फिरायला जाते इकडे मुंबईत येऊन.
मी सुद्धा खूप वर्षानंतर गेले, एकदाच गेलेली आहे, ते खूप लहान असताना गेले.
हा, आणि दाखवते बघू कसं काय काय. आम्ही रिक्षा पकडून चाललोय दिवा स्टेशनला.
दिवा स्टेशन.
ताई, तुझ्या मैत्रिणी का नाही आल्या?
माझ्या मैत्रीण येणार होत्या पण त्याने कॅन्सल केलं, मग आम्ही चाललो तिघीच.
तिघी जणी जातोय आम्ही आज.
हा,
आम्हाला एक भेटणार आहे माझी, तुम्ही बघाल ती कोण असेल. चला, उतरलोय आणि आता आज आमचं नशीब चांगलं आहे की आज चालू आहे. हो, ह्या गर्दीमुळेच मला अशी मुंबई आवडत नाही अजिबात, म्हणून गावाला बसलेली असते मी. बस स्टेशन लोकल आली आणि असं असं मला सांभाळून घेऊन जावं लागतं. आमचा तिसरा मेंबर हो गया. मी दादरला उतरलोय आणि या मॅडम इथेच जॉबला येतात दादरमध्ये, पण आज रानूसोबत गेम झालाय, तो मी सांगेन तुम्हाला नंतरच. काय
आणि व्ही म्हणजे विरार,
व्ही म्हणजे विरार, सी म्हणजे चर्चगेट. मला ट्रेनचं कळत नाही, त्यामुळे या दोघी जणी आहेत. पिंक
एफ म्हणजे फास्ट असतं,
एफ म्हणजे काय?
Fast fast.
Fast train. Okay,
आणि एस असेल चेंज झाला ना.
काय नाव होतं
पहिले होती मी आठवते काय
ताई? आता सांग, आपण कोणत्या ट्रेन मध्ये बसलोय आणि कुठे जातोय?
दादरला उतरून चर्चगेट ट्रेनला
ए तू सांग, तुला तर काय माहिती आहे ना? ए भगवान, तुला माहित.
दादरला उतरून चर्चगेट ट्रेन पकडली, आता तिथून महालक्ष्मी स्टेशनला उतरायचं.
आणि त्यानंतर
महालक्ष्मी स्टेशनला उतरून टॅक्सी पकडून महालक्ष्मी मंदिराच्या इथे बाहेर पडायचं.
तुला काय माहिती आहे? आज आम्ही रानूला समुद्र दाखवणार आहे. तिने मला वाटतं पाचवी पहिली ते सातवीत कधी सहलीला गेली होती तेव्हा तिने तो बघितलाय आणि आज मी परत दाखवणार आहे. हा ना बोक्या? ट्रेन खाली आहे आणि आम्ही
ही फक्त संडे भेटू शकते.
रानू सांग, दररोज रानू लोकलने प्रवास करते, कसं वाटतं? रानू तर नाही नाही बोलायचं, नाही बोलायचं. रानू हा.
ट्रॅव्हलिंग करायची.
आणि रानू आहे ना दररोज डोंबिवली रिटर्न मारते, कलवा डोंबिवली रिटर्न आणि मग दादरला येते, कारण तिला बसायला भेटत नाही म्हणून. आणि मॅडमला बसायचं असतं. <laughs> की आता आम्ही उतरलोय महालक्ष्मी. अरे महालक्ष्मीचं हेच नाही. इकडे अशा टॅक्सी टॅक्सी लागल्यात, पुढे पुढे बोलवलं एवढ्या टॅक्सीत कुठे नंबर लागतो काय माहित. पाठी एवढ्या का?
मग तिघी जणी बस.
आता बोल, लोकांना कळू दे कसा आहे आमचा रानूचा आवाज. ताई सांग.
थोड़ा थोड़ा खिसक जाओ, एक और बैठेगा ना इधर.
अरे
जाओ.
भगवान काही नाही बाई, किधर घिसकू किधर घिसकू.
अभी हम लोग पाच लोग बैठे. आता पोचलोय महालक्ष्मीला.
पैसे कुठे टाकले ते?
इथे यायला साठ रुपये फक्त, वीस वीस रुपये तिकीट आहे. तुम्ही पण या मस्त बघायला. बघा कसं आहे. खूप आम्ही उतरलो आणि पाऊस गेलाय. हे बघा, ताईला माहिती आहे, आम्ही दोघी जणी तिच्या पाठून. तुला माहिती आहे ना म्हटलं, आम्ही तुझ्या आठवण. पहिल्यांदा आले मी या मंदिरामध्ये, ताईने कधीच आणलं नव्हतं मला. योगा योग, ताई बोलली चल, तर मी आली.
बघा.
मस्त श्री त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे. आलेलं आहे महालक्ष्मी मंदिर. बघा महालक्ष्मी मंदिर. आणि आता ओटी घेतोय, ओटी घेते आणि बोक राणू पण घेते एक. ओटी घेतली. कितीची ताई आहे? सत्तर रुपये ओनली. सत्तर सत्तर शंभर दीडशे अशा आहेत.
दर्शन घेऊन झालंय आमचं आता. बघा किती सुंदर असं कमळ दिलंय. आणि आता इकडे जातोय या मंदिरामध्ये, हनुमान मंदिर, गणपती मंदिर दाखवते. हो, हनुमान मंदिर आहे. पाऊस बघा किती आहे आणि पुढे सगळं मस्त समुद्र. खूप पाऊस आहे. आम्ही आलोय आणि आता पाऊस कसं वाटतंय? दर्शन घेऊन कसं वाटतं? मन भरून बघितलं ना? हा. आणि आता मस्त बघा किती पाऊस आहे बघा. ताई घेते प्रसादी. बाय माझं रानू पण घेते. पाय जमा पूर्ण भिजला बघ, एवढा पाऊस आहे. टेस्ट करायला दिलाय आणि मी ताईला बोलले ते व्हाईटवाला घेण्यासाठी. पाव किलो दीडशे रुपये. महालक्ष्मी मंदिर. आमचं असं दर्शन झालंय आणि चाललोय आता हाजी अली. ताई दाखवते हाजी अलीला. हा ना ताई? हाजी अली, हाजी अली.
तुला आतमध्ये आहे.
हे बघा सगळं इकडे मस्त, खूप सुंदर. आणि आमची राणू आधी पण गेले. आम्ही अलिबागला गेलो होतो तेव्हा समुद्र बघितलाय, तेवढंच आमच्या फक्त लक्षात नव्हतं. मस्त
रानू समुद्र बघायचा होता, रानू पिढेल आता.
मस्त. राणू इकडे बघ ताई, समुद्र आणि राणू
रानूला समुद्र बघायचा होता म्हणून आम्ही तिला समुद्र दाखवायला आलो.
पण तिने आधीच बघितलंय अलिबाग. भिजून मस्त असा गरम गरम मसाला डोसा खाणार पावसातून. ही नाही भिजली, ताई आणि मी भिजलो पूर्ण एका.
पूर्ण चिंब झालोय. आमच्या साईडला पाऊस नाही, दिवा साईडला नाही, इकडे खूप पाऊस आहे. दादरच्या पुढे पाऊस आहे.
हा, आणि हिने छत्री आणला नव्हती. गुड. आमचा गरमागरम काय ताई डोसा खायला या. मस्त गरमागरम. मॅडमने मसाला डोसा मागवला, आम्हाला अजिबात आवडत नाही तो.